हाय हॅलो नमस्कार, मी श्री तुमच्या श्री किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत चीज कॉर्न पिझ्झा सँडविच. तर त्यासाठी आपण पहिले साहित्य बघूया. इथे मी 0.75 कप उकडून घेतलेले दाणे घेतले आहेत मक्याचे, 2 चमचा बटर, 2 चमचे मेयोनीज आणि अर्धा कप चीज घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी काही भाज्या घेतल्या आहेत, 1 कांदा, 1 सिमला मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि 1 चमचा मीठ घेतला आहे. इथेच मीठ आपल्याला चवीपुरतंच घालायचं आहे, कारण की बटरमध्ये आणि चीजमध्ये जास्त मीठ असतं म्हणून. इथे मी काही मसाले घेतले आहेत, 2 चमचा चिली फ्लेक्स आहे, 1 चमचा मिक्सअप आहे, अर्धा चमचा काळी मिरी पावडर आहे आणि 1 चमचा चाट मसाला. आणि इथे मी 4 ब्रेडचे स्लाइस घेतलेत. हा आपला नॉर्मल ब्रेड आहे. पहिले आपण एका बाउलमध्ये या सगळ्या पदार्थ मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे घेतलेली सगळी सिमला मिरची घेतलेली आहे. त्याच्यानंतर कांदा जो घेतला होता तो सगळा घालते मी इकडे. त्याच्यानंतर आपण उकडून घेतलेले मक्याचे दाणे घेतलेत मी इथे. 1 चमचा मेयोनीज घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, जेवढी घेतलेली तेवढी सगळी घातली आहे मी इकडे. आता इथे आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत, त्याच्यासाठी मी काळी मिरी पूड घालते आहे, अर्धा चमचा चाट मसाला घातला आहे मी इकडे. आपण 1 चमचा घेतला होता पण तो अर्धा ठेवला आहे मी. चिली फ्लेक्स घालते आहे थोडं, म्हणजे 1.5 चमचा आहे चिली फ्लेक्स घातलेलं आणि अर्धा चमचा मिक्सअप. त्याच्यानंतर आपण इथे थोडंसं मीठ घालणार आहोत, चवीपुरतंच घालायचं आहे आपल्याला मीठ इकडे. इथे मी किसलेलं चीज घेतलेलं आहे. इथे मी 2.5 चमचा किसलेला चीज घालणार आहे पूर्ण. त्याच्यानंतर हे मिश्रण सगळं एकत्र करून घेतलेलं आहे मी. आता एका प्लेटमध्ये आपण ब्रेड घेऊन त्याला वरच्या साईजला बटर लावणार आहोत. तुम्ही बटर तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. या पद्धतीने आपल्याला याला बटर लावून घ्यायचं आहे पहिले.
त्याच्यानंतर याच्यावर मिश्रण घालायचं आहे आपल्याला. हे मिश्रण व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे, नाहीतर एकीकडे कमी आणि एकीकडे जास्त होतं. इथे मी गॅस चालू करून घेते. त्याच्यानंतर पॅन जो आहे तो तापायला ठेवणार आहे. पॅन तापला की त्याच्यावर बटर लावणार आहे इकडे मी. बटर सगळीकडे पसरवून घेऊया, म्हणजे जेवढा ब्रेडचा स्लाइस आहे तेवढं बटर पसरवून घेतलं आहे मी इकडे. ह्याच्यावर ब्रेडचा स्लाइस ठेवून त्याच्यावर एक काचेचं झाकण किंवा तुमच्याकडे जे झाकण अवेलेबल असेल ते ठेवूया. थोडंसं चीज टाकले आहे ह्याच्यावरतून, म्हणजे वरती मेल्ट झालेलं चीज खूप लागतं पण छान आणि दिसतं पण छान म्हणून. 2 मिनटंच ठेवणार आहे. 2 मिनटं झालेली आहेत. आता हे ओपन करून बघूया किती मस्त दिसतंय. आता हे प्लेटमध्ये सर्व करून घेऊया आपण. या पद्धतीने चीज कॉर्न पिझ्झा सँडविच आपला तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत.